नमस्ते लाडक्या बहिणीनो, Shaskiyayojanaa A to Z या चॅनल्समध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. लाडकी बहीण योजना मार्चचा हप्ता कधी जमा होणार, महिलांसाठी ही महत्वाची माहिती आली आहे समोर. आपल्या सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेचा मार्च महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे? तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ताज्या अपडेटनुसार अधिकृत घोषणा झालेली आहे आणि योजनेच्या पुढील टप्प्याबद्दलची माहिती महत्त्वाची आपण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पाहत आहोत. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की लाडकी बहीण योजना आणि तिच्या मार्च महिन्याच्या हप्त्याबद्दल काही महत्त्वाची माहिती देणार आहे, तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी राज्यातील महिलांना आर्थिक मदत प्रदान करत आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य पंधराशे रुपये प्रमाणे दिले जात आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, सुरुवातीला या योजनेअंतर्गत महिलांना दर महिना पंधराशे रुपये मिळत होते. मात्र सरकारने या रकमेत वाढ करून ती एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन आपल्याला दिलं होतं. पण आता मात्र त्या अनेक महिलांच्या मनात प्रश्न आहेत की वाढलेली रक्कम कधी भेटणार आहे, कधीपासून ही वाढलेली रक्कम भेटणार आहे आणि मार्च महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे, हा तुम्हाला प्रश्नचिन्ह आहे तुमच्यासमोर. तर ही रक्कम कधी जमा होणार आहे? ताज्या माहितीनुसार सरकारने जाहीर केले आहे की लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. अधिवेशन संपल्यानंतर सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळणार आहेत आणि लाडक्या बहिणींना तसेच काही तसेच काही अहवालानुसार एकवीसशे रुपयांचा हप्ता मार्च महिन्यापासून महिलांच्या बँक खात्यात जमा होणार असण्याचं दाट शक्यता आहे आणि ही ताजी अपडेट आहे. मात्र या संदर्भात अधिकृत घोषणा येणे बाकी आहे, त्यामुळे महिलांनी अधिकृत सोशल मीडियावर लक्ष ठेवावे आणि कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका, तर ताज्या अपडेटवरती तुमचं लक्ष केंद्रित करा, जेणेकरून एकवीसशे रुपये केव्हापासून कधी मिळणार आहेत हे तुम्हाला समजून येईल. तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता आणि किंवा महिला हेल्पलाईन नंबर जो आहे टोल फ्री क्रमांक एकशे एक्क्याऐंशी वरती तुम्ही संपर्क साधू शकता. आणि दोन कोटी एक्केचाळीस लाख लाभार्थी महिला आहेत, मात्र अजूनही अनेक महिला अपात्र ठरत आहेत, अपात्र ठरण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. आजपासून लाडक्या बहिणींचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होत आहे. एकवीसशे रुपये काही जणांना जमा होत आहेत, काही जणांना पंधराशे रुपये. तर तुम्ही कोणत्या यादीत आहात हे कमेंटमध्ये सांगा. आणि अनेक महिला अपात्रही होत आहेत, त्यासाठीही कमेंट करा आणि अधिक माहिती जाणून घ्या. वित्त आयोगाकडून तीन तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती हे समोर आली होती. अखेर दोन कोटी शेहेचाळीस लाख महिला लाभार्थी होत्या. डिसेंबर अखेर पाच लाख पाच लाख महिला डिसेंबर अखेर अपात्र ठरल्यामुळे जानेवारीपर्यंत दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला अपात्र आहेत. मात्र अजूनही अनेक महिला अपात्र ठरण्याच्या यादीत आहेत आणि त्याचंही अपात्र ठरू शकतात, ही दाट शक्यता आहे महिलांनो. पण आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा होणार आहेत असं वित्त आयोगानं माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला अपात्र ठरलेल्या महिला, अपात्र ठरलेल्या बहिणी खाली कमेंटमध्ये सांगा तुमचा काय प्रॉब्लेम आहे. नक्की तुम्ही त्या पाच ज्या कंडिशन आहेत, पाच ज्या अटी आहेत शासनाच्या, त्याच्यात बसताय का नाही यासाठी मी मार्गदर्शन करेन. यासाठी व्हिडिओ आहे Shaskiyayojanaa A to Zचे, तेही पहा. आणि लाडकी बहीण योजनाच्या मार्च हप्त्याबद्दलची ही अशीच ताजी माहिती महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन माहिती आणि नवीन ताज्या अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सुरक्षित राहा, माहितीपूर्ण राहा. धन्यवाद. जय हिंद.